अमराठी ठेकेदाराला पाठीशी घालण्यासाठी जिजाऊला केले जाते बदनाम, निलेश सांबरे यांचे प्रतिपादन. भिवंडी वाडा मनोर रस्त्याच्या विरोधात नुकताच अंबाडी नाका येथे प्रमोद पवार यांनी आमरण उपोषण केले. याबाबत प्रमोद पवार यांनी जिजाऊ कंस्ट्रक्शनच्या विरोधात मोठ्या प्रमाणात रान उठवलं होतं. हा धागा पकडत जिजाऊ सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी अंबाडी नाका येथे पत्रकार परिषद घेऊन सदर उपोषणाला चोख प्रत्युत्तर दिलं आहे. पत्रकार परिषदेत बोलताना निलेश सांबरे यांनी सांगितले की ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये अनेक अमराठी ठेकेदारांचा सुळसुळाट झाला असून त्यांच्या विरोधात कोणीही अक्षर काढत नाही. मात्र आमच्या विरोधात सुपाऱ्या घेऊन काम करण्यात काही लोक धन्यता मानतात. indinnews28 साठी भिवंडीहून मुख्य प्रतिनिधी शिवाजी राऊतची रिपोर्ट.
पहिल्यांदा आपल्याला सांगतोय की जे कोणी आरोप करणार होते त्यांच्याकडे किती अभ्यास आहे परमेश्वराला माहिती. सगळे बिनबुडाचे आरोप होते, अज्ञानीपणाचा एक कळस होता. आपलं कुठलं तरी आंदोलन किंवा कुणाचा तरी भ्रष्टाचार रोखण्यासाठी किंवा दाबण्यासाठी कोणाला तरी एका चांगल्या माणसाला किंवा चांगल्या काम करणाऱ्या व्यक्तीला बदनाम करण्याचा हे कुटील कटकारस्थान होतं, हे मी जाहीरपणे आपल्याला सर्वांना सांगतोय. मुळातच जिजाऊ कन्स्ट्रक्शन आणि माझा 2018पासून कुठलाही संबंध नाही आहे. घेतली पूर्ण का जिजाऊ कन्स्ट्रक्शननी जे काम केलं होतं 2019-20ला 1 कोटी रुपयाचं आंबाडी ती भिवंडी खड्डे भरण्याचं काम होतं आणि ते खड्डे नियमित भरत होते. त्या अगोदर त्याच वेळेस 21-22ला सॉईल स्टॅबिलायझर जे कुडूस भागामध्ये आणि खुपरीमध्ये जे सॉईल स्टॅबिलायझर म्हणून PWDने इस्टिमेट बनवलं होतं का जे काम करत असताना एक मशीन असते, त्या मशीननी पहिला मातीचा थर व्यवस्थित कॉन्क्रीट केला जातो, त्याच्यावरती डांबरीकरण केलं जातं. तेही 100% काम केलं होतं. ते 2 वर्ष काम व्यवस्थित राहिल्यानंतर खालचे थर खराब असल्यामुळं काही भागामध्ये तिथेही खड्डे पडले. आणि त्याचबरोबर वाड्यापासनं तर भिवंडीमध्ये काही जे कॉन्क्रीटचे पीस घेतले होते आणि ते कॉन्क्रीटचं काम आजही अस्तित्वात आहे, व्यवस्थित आहे. 25/10ला ईगल इन्फ्राकडे 10/2024ला ईगल इन्फ्राकडे हा रस्ता पूर्ण देण्यात आलेला आहे. या रस्त्याची देखभाल दुरुस्त्याचं काम करण्याचं काम एका अमराठी ठेकेदाराकडे आहे. आज आपण बघतोय का आपल्या दोन्ही जिल्ह्यामध्ये अमराठी ठेकेदारांचा सुळसुळाट उठलेला आहे, परंतु स्थानिक मराठी माणसांना दाबून किंवा त्यांना दाबून अमराठी माणसांकडनं ब्लॅकमेल करून पैसे घेणे असे धंदे असलेल्या लोकांनी हा नाहक जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनीचा नव्हे तर जिजाऊ संस्थेला बदनाम करण्यासाठी किंवा माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या पोराला बदनाम करण्याचा कटकारस्थान केलं होतं की ज्याला कुठलाही अर्थ नाही. काल अगदी जाहीरपणे सांगतोय, मग मुरबाड शहापूर रस्ता असेल किंवा वाडा भिवंडी रस्ता असेल, अशा अनितीच्या कामाने पैसे कमावण्यापैकी आम्ही नाही. नाही अमराठी लोक आज बघायला गेलं तर पारोल भिवंडी रस्त्याला जाऊन बघा, परप्रांतीय ठेकेदार आहे, त्याबाबत कोणी काही बोलू शकत नाही. आपण इथनं निघा तुम्ही पडघाला जा आता भिवंडीपासनं, अमराठी ठेकेदार त्याच्याबद्दल कोण अवाक्षर काढत नाही. या इगल इन्फ्राला 50 ते 55 कोटीचं काम केलं असताना 176 कोटी रुपये दिलेले आहेत सार्वजनिक बांधकाम खात्याने, अगदी लोन घेऊन दिलेले आहेत. त्या अमराठी ठेकेदाराविरुद्ध कुणी आवाज काढायला तयार नाही. जे आता काम चालू आहे गटाराचं, मी येताना रस्त्याला कॉन्क्रीट, जेवढं कॉन्क्रीटचं काम झालं आहे त्याच्या दोन्ही साईडचं पेमेंट देण्यात आलेलं आहे. आणि या गोष्टीवरती गेल्या 16 तारखेला 16 सप्टेंबरला मी तक्रार केलेली लेखी, आणि त्यामुळं कदाचित त्या ठेकेदाराकडनं काहीतरी सुपारी आली असेल आणि कुणीतरी गाजावाजा जिजाऊचा करत असेल. माझ्या भ्रष्टाचाराच्या विरोधात मी स्वतः आहे, जिजाऊ आहे, परंतु व्यवसाय बंद करून आम्ही काय हप्ते घेऊन काय कंपन्यांना विकून आम्ही संस्था नाही चालवणार. व्यवसाय हा व्यवसाय एका बाजूला भाचे असतील, पोरं असतील ते करतील आणि बिझनेसमधूनच आलेल्या पैशातून जो नफा आहे त्या नफ्यामधून सामाजिक काम चालतंय, भ्रष्टाचार करून नाही चालत. ते कोण आम्हाला ब्लॅकलिस्ट करणार, ते काय करणार. मागची मला वाटतं ठाण्याची DPDCची काही माहिती घ्या तुम्ही, त्यामुळे तुम्हाला समजेल का असं कोणावर एक बोट करत असताना त्यांची परिस्थिती काय असते. आम्ही काय बिन भांडवली काम करणारे लोक नाहीत का आज इकडे तक्रार करा का इकडे टक्केवारी खाणारे त्याच्यातली लोकं नाही आहेत. आणि महायुती आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्यामार्फत महायुती व्यवस्थित काम करत आहे. महायुतीनेच उद्याला हे काम लवकर होण्यासाठी 135 कोटी रुपये दिले, परंतु एका अमराठी ठेकेदाराने त्याचा दुरुपयोग केला का ते बिल काम झाल्यानंतर पैसे घ्यायचे असतात, परंतु त्याने ॲडव्हान्स उचलून मोकळा झालेला आहे. त्याकडे आपण लक्ष वेधलं तर बरं होईल. असं काही नाही, जेव्हा एखादं दुसरं काम केलं जात आहे, वर्क ऑर्डर दिली, मी तेच म्हणतो ना तुम्हाला, 25/10/2025ला इगल इन्फ्राला पूर्ण रस्ता सुपूर्द केल्यानंतर आमचा कुठलाही स्वरूप येत नाही.